सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 28 जुलै 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा.
Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. आता रविवारपेठ भाजी मंडई, तहसील कार्यालयासमोर, पवई नाका, सातारा. संपर्क 9156865791.
जिल्ह्यात खरीपाचा 72% क्षेत्रावर पेरा. पश्चिम भागात वापसाअभावी पेरा लांबणीवर. आतापर्यंत 2 लाख हेक्टरवर पेरा पूर्ण. सातारा जिल्ह्यात मे महिन्याचे उत्तरार्ध आणि जूनमध्येही पाऊस मोठ्या प्रमाणात पडल्याने विशेषतः पश्चिम भागामध्ये शेतीला वापसा आला नाही. त्यामुळे जुलै महिना संपत आला तरी 72%च पेरणी झाली आहे. 2,14,000 हेक्टरवर पेर आहे. त्यामुळे यंदा खरीप पेरणी 100% होण्याची शक्यता कमीच आहे. धरणातून पाणी सोडल्याने नद्यांच्या पाणीपातीत वाढ. साताऱ्यातील संततधार पावसाने धोम, बलकवडी व कनेर उरमोडी धरणांच्या पाणीपातीत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे धरणपात्रातून नदीपात्रात मोठा विसर्ग सोडण्यात आला आहे. कृष्णा व वेण्णा उरमोडी नदीपात्रात पाणी सोडल्याने नद्या दुथडी भरून वाहत आहेत. वाईला महागणपती मंदिरात पाणी शिरले आहे. त्यामुळे नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कनेर धरणातील पाण्याच्या विसर्गामुळे किडगाव मसवे येथील पूल पाण्याखाली. कनेर धरणातील पाण्याचा विसर्ग रविवारी सकाळी आणखी वाढवण्यात आला. धरणातील पाणी मोठ्या प्रमाणात सोडल्याने वेण्णा नदीला महापूर येऊन नदीवरील किडगाव मसवे येथील पूल, नदीकाठच्या काही स्मशानभूमी पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे धरण व्यवस्थापनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. तुडुंब भरून वाहत असलेल्या वेण्णा नदीमुळे काठावरील अनेक शेतीमध्ये पाणी घुसल्याने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सातारा तालुक्यातील जगमीन गावच्या मुलांची शाळेसाठी जीवघेणी वाट. सातारा तालुक्याच्या पश्चिमेकडे दुर्गम भाग आहे. या ठिकाणी धुवाधार पाऊस सुरू आहे. यामुळे ओढे नाले भरून वाहू लागले आहेत. जगमीन गावच्या ओढ्यातही पाणी वाढले आहे. या ठिकाणी पूल नसल्यामुळे विजेचा खांब आडवा टाकून जाणे येण्याची सोय केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. शाळकरी मुले भलते धाडस करून या खांबावरून ओढा पार करून जात असल्याने काळजाचा ठोका चुकत आहे. मुले या खांबावरून दोरीवरून कसरत करावी तशी आपली दप्तरे सांभाळून जात आहेत. बाप्पांसाठी वर्गणी घेताय, मग धर्मादाय विभागाची घ्या परवानगी. नियमबाह्य काम करणारी मंडळे रडारवर. गणेशोत्सव अवघ्या महिन्यावर येऊन ठेपला असताना सार्वजनिक गणेश मंडळांनी वर्गणी गोळा करण्यासाठी लगबग सुरू केली आहे. मात्र अनेक मंडळे सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालयाची परवानगी न घेताच पावती पुस्तके छापून देणग्या स्वीकारत आहेत. ही बेकायदेशीर कृती त्यांना महागात पडू शकते, कारण अशी मंडळी आता धर्मादाय आयुक्तांच्या रडारवर आली असून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा धर्मादाय आयुक्तालयातर्फे देण्यात आला आहे. ATM card अदलाबदल करून फसवणूक करणाऱ्या एकाला साताऱ्यात अटक. ATM कार्डची अदलाबदल करून वयोवृद्धांची फसवणूक करणाऱ्या भामट्यास सातारा स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले आहे. हिमांशू इंद्रजित सिंग, राहणार पट्टी राणीगंज, जिल्हा प्रतापगड, उत्तर प्रदेश असे जेरबंद केलेल्या आरोपीचे नाव आहे. दिनांक 26 जुलै रोजी एक जण ATM card swipe करून त्याद्वारे सातारा शहरात खरेदी असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शाखेला मिळाली. याबाबत गुन्हे शाखेने कारवाई करत संबंधित आरोपी शाहू स्टेडियम येथील एका दुकानामध्ये ATM card swipe करून लॅपटॉप खरेदी करत असताना पकडले.
सडावाघापूर येथे पर्यटक दाम्पत्याला लुटण्याचा प्रयत्न करणाऱ्यास पाटण पोलिसांकडून अटक. सडावाघापूर उलटा धबधबा येथे पर्यटकांना लुटणाऱ्या चोरट्याला अवघ्या 24 तासात पाटण पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून 75,000 रुपये किमतीची मोटारसायकल जप्त केली आहे. त्याच्यावर पाटण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शशिकांत मारुती हुबाळे, वय 40, राहणार वाळवा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे पोलिसांनी अटक केलेल्या संशयिताचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, सडावाघापूर उलटा धबधबा पाहण्यासाठी पर्यटनस्थळी शुक्रवार दिनांक 25 जुलै रोजी विशाल उत्तम पवार, राहणार नादलापूर हे पत्नीसह निसर्ग भटकंती करत होते. त्यावेळी दोन अनोळखी इसम त्यांना पाठलाग करून चाकीचा धाक दाखवून जबरदस्तीने त्यांच्याकडील पैसे, दागिने, मोबाईल फोनची मागणी करून जबरी चोरीचा प्रयत्न करत होते. याबाबतची फिर्याद त्यांनी पोलिसात दिली होती. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ घटनास्थळ परिसरात गोपनीय मोहीम राबवली. त्याद्वारे त्यांनी आरोपींना अटक करून ताब्यात घेतले आहे. त्याच्या विरोधात पाटण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता साथीदार विनायक पाटील, राहणार नवी मुंबई असे दोघांनी संगमताने दाम्पत्याला लुटण्याचा उद्देश असल्याचे त्यांनी सांगितले. संशयित हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर सांगली जिल्ह्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सवारवाडी, तालुका पाटण येथे लाकडी दांडक्याने मारहाण करून पत्नी, मुलगा, मुलीकडून वडिलांचा खून. दारूच्या व्यसनामुळे वारंवार होत असल्याने पत्नी, मुलगा आणि मुलीने रमेश कोंडीबा खरात, वय 45 यांना लाकडी दांडक्याने मारहाण करून त्यांचा खून केला. ही घटना सावरवाडी, तालुका पाटण येथे शनिवारी दिनांक 26 जुलै रोजी सकाळी 8:30च्या सुमारास घडली. या प्रकरणी हरीश रमेश खरात, वय 22, लक्ष्मी रमेश खरात, वय 42 व मुलगी अश्विन उमेश शिंदे, वय 24, राहणार नागठाणे, सातारा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाडे, तालुका सातारा येथे 70 हजारांच्या वायरची चोरी. 70 हजारांच्या वायरची चोरी केल्याप्रकरणी अज्ञाताविरोधात सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 17 जुलै ते 25 जुलै दरम्यान प्रणव उमेश गुजर यांची 70,000 रुपये किमतीची केबल वायर अज्ञात वाडे, तालुका सातारा गावच्या हद्दीतील मोकळ्या जागेतून चोरून नेली आहे. याबाबत त्यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. महाबळेश्वरजवळ दरड कोसळून मलबा रस्त्यावर. महाबळेश्वर तालुक्यात पुन्हा एकदा जोरदार पाऊस सुरू आहे. शुक्रवार दिवसभर सरीवर सरी बरसल्या. या पावसाने दरेजावली मार्गावर दरड कोसळून मलबा रस्त्यावर आला, तर धारदेव येथे घराची भिंत कोसळून नुकसान झाले.
पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.